श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांत या सणाविषयी महत्त्व जाणून घेणार आहोत. हा सण आपण का साजरा करतो किंवा त्याच्यामागे एक छोटीशी कथा काय आहे किंवा हा सण कसा साजरा करावा याबद्दल छोटीशी माहिती आज आपण घेणार आहोत. तर जास्त वेळ न न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला हा हे वाक्य आपण संक्रांतीच्या दिवशी एकमेकांना बोलत असतो. संक्रांतीचा उत्सव हा निसर्गाचा उत्सव आहे. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो म्हणून या उत्सवाला मकर संक्रांत असे म्हणतात. सूर्य आपली पृथ्वीकडील परिभ्रमणाची दिशा बदलतो, तो उत्तरेकडे सरकत जात असतो म्हणून त्या काळाला उत्तरायण असेही म्हणतात. सूर्याच्या संक्रमणाशी जीवनाचे संक्रमणही जोडलेले आहे. या दृष्टीने या उत्सवाचे सांस्कृतिकदृष्ट्या देखील खूप महत्त्व आहे. संक्रांती म्हणजे सूर्याचे एका राशीतून दुसऱ्या राशीत झालेले गमन होय. अशा बारा संक्रांत असतात, परंतु आपण एकच संक्रांत मानतो. संक्रांतीच्या दिवशी दान देणाऱ्याला सूर्य अनेक पटीने पुन्हा परत करत असतो. त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी दान करायला अजिबात विसरू नका. सूर्य आणि इतर ग्रह यांच्या संक्रांतीचे पुण्यकाळ किती असतात तर याचे असे याचे वर्णन असे सांगतात की सूर्याच्या बाबतीत संक्रांतीचा पुण्यकाल संक्रांतीच्या पूर्वी आणि नंतर सोळा घटिकापर्यंत असतो. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते. या दिवशी कोणत्याही शुभ कार्याला आरंभ केला जात नाही. सौराष्ट्रामध्ये या सणाला उत्तरायण असेही म्हणतात. या दिवसानंतर सूर्य उत्तरेकडे सरकू लागतो आणि दिवस हा थोडा मोठा मोठा होऊ लागतो. संक्रांत म्हणजे सं संक्रमण. मकर संक्रांत हा सण आपण तीन दिवस साजरा करत असतो. त्यातला पहिला दिवस म्हणजे भोगीचा, दुसरा दिवस म्हणजे मग संक्रांतीचा आणि तिसरा दिवस म्हणजे किंक्रांतीचा. असे तीन दिवस हा सण साजरा करण्याची पद्धत आहे. काही काही ठिकाणी तर तो रथसप्तमीपर्यंत देखील साजरा केला जातो. सूर्य हा तुला राशीत आला की त्याचा प्रभाव कमी होत जातो म्हणून थंडी पडत असते. सूर्य मेष राशीत आला की त्याचा प्रभाव वाढतो म्हणून उष्ण तापमान असते. मिथुन राशी ही कोरडी राशी आहे. सूर्य कर्केत गेला की पाऊस पडतो, कन्येत गेला की पाऊस संपतो. दिवसभर उकाडा व रात्री थंडी अशी स्थिती त्यावेळी असते. त्यालाच आपण ऑक्टोबर हीट असे म्हणत असतो. सूर्य मकर राशीत गेला की त्याच्या किरणात बदल होत असतात. मकर संक्रांतीच्या वेळेस किरणे लंब रूपाने पडायला लागतात. या मकर संक्रांतीच्या सणाविषयी अशी कथा आहे की पूर्वी शंकासूर या नावाचा एक दैत्य होता. त्यामुळे तो खूप उन्मत्त झाला होता आणि त्याचा नाश करण्यासाठी देवीने संक्रांती हे रूप धारण केले होते. ही देवी साठ योजनेत पसरली असून तिचे ओठ, नाक लांब लचक व नऊ हात अशी तिची आकृती पुरुषासारखी दिस दिसत आहे. प्रत्येक वर्षी तिचे वाहन हे बदलत असते. देवीने त्यावेळी शं संक्रासूर आणि निंसासूर अशा दोन राक्षसांचा वध केला होता, म्हणून या दिवसाला तिच्याच नावाने ओळखतात. या दिवशी सुवासिनी स्त्रिया वाण देतात आणि घेतात अशी पद्धत आहे. या दिवशी काही ठिकाणी पितर किंवा शवासनं जेवायला घालतात. सूर्याची उपासना करून गायत्री मंत्रासारखा दिव्य मंत्र विश्वामित्राला स्वतः सूर्याने विश्वाच्या कल्याणासाठी दिला होता. त्यांनीही तो स्वतःजवळ न ठेवता तमाम मानवजातीस देऊन संबंध विश्वाचे मित्रत्व व भारतीय संस्कृतीचा आदर्श ठेवला. सूर्य हा संबंध विश्वाचा खरा निरपेक्ष मित्र आहे. त्यामुळे आपण आज देखील सूर्याची उपासना करत असतो. या संक्रांतीच्या दिवशी मोठ्यांनी लहानास तिळगुळ देऊन स्नेह गोडी वृद्धिंगत करावी. या दिवशी सुवासिनी सूर्याची पूजा करून दुसऱ्या हंगामातील धान्य फळे म्हणजे ओला हरभरा, बोर, ऊस अशी धान्यांची पूजा करायची असते. या मकर संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकालाही खूप महत्त्व आहे. हळदी कुंकू हे जवळजवळ रथसप्तमीपर्यंत हे केले जाते. भारतीय संस्कृतीत संस्कृतीत स्त्रिया उगवत्या सूर्याच्या प्रतीकाचा रंग असलेले कुंकू माथी लावतात, त्यामुळे हा सूर्याचा सण मानला जातो. या दिवशी जा जागोजागी किंवा घरोघरी मंदिरात किंवा केंद्रात स्त्रिया हळदी कुंकाचा समारंभ करतात. तसेच रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू केव्हाही केले जाते. मराठी संस्कृतीनुसार जानेवारी अर्थात पौष महिन्यात संक्रांतीनंतरच्या दुसऱ्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम घरोघरी केला जातो. सौभाग्य वाढवण्यासाठी या उपक्रमात सुवासिनींनी वाण लुटायचे असते. या निमित्ताने आपल्या आसपासच्या महिलांना, इष्ट सोयरे, मित्रमैत्रिणींना आमंत्रण देऊन एकत्र येऊन एकमेकांच्या सुखदुःखाची विचारपूस करून स्नेहाचे बंध अधिक पक्के करता येतात. त्याचप्रमाणे आपल्या ऐपतीनुसार वाण लुटता येते. पूर्वीच्या काळी ग्रामीण भागात शेतात यावेळी तयार होणाऱ्या कोवळ्या गव्हाच्या ओंब्या, बोरे, ऊसाचे तुकडे, गाजर, हरभऱ्यांचे कोवळे घाटे असे पदार्थ एकमेकांना दिले जात होते. आणि आजही या परंपरा आणि रूढी आपल्याला दिसून येत येत येतात.
त्याचप्रमाणे या मकर संक्रांतीच्या सणामध्ये तिळाच्या लाडवांना विशेष महत्त्व आहे. रक्तवाहिन्यांवर थंडीचा परिणाम झालेला असतो. तिळात स्निग्धतेचा गुण आहे म्हणून गूळ हा उष्ण मानला जातो. त्यामुळे आयुर्वेदाच्या दृष्टीने तीळ या ऋतूतील आदर्श खाद्याची गरज पूर्ण करते. शेतातून नुकतेच ताजे तीळ आलेले असतात म्हणून या दिवशी तिळगुळ खातात. शेतकरी या दिवशी शेतात सीतामातेला नैवेद्य देत असतो. त्या दिवशी एक व्यक्ती जेवेल एवढे अन्न शेतात मधोमध खड खड्डा करून टाकले टाकतात आणि आणि नैवेद्य दाखवतात व प्रार्थना करतात की माझे तू घे, तुझे मला दे. अशा पद्धतीने संक्रांती सण साजरा करतात. या दिवशी तिळगुळ देऊन म्हणतात, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. अशी ही छोटीशी माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.